पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज,
शिवाजी महाराज की जय.
आई तुळजाभवानी, परमपवित्र भगवा ध्वज, गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी यांना वंदन करतो. यावेळी आपल्या सांगलीसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण श्री शिवप्रतिष्ठानच्या वतीने जो उत्सव, जो सण साजरा केला आहे, त्या सणाचं नाव आहे दुर्गामाता दौड. ती दुर्गामाता दौड सांगलीमध्ये पारंपरिकरित्या दिनांक तीन तारखेपासून ते बारा तारखेपर्यंत अखंड दहा दिवस ही दौड चालणार आहे. ह्या दौडीचं वैशिष्ट्य असं आहे की आई भवानीला, आई दुर्गा मातेला देशाच्या कामासाठी आम्हाला ताकद दे, बळ दे हे मागायसाठी आम्ही रोज किमान दहा ते बारा किलोमीटर अंतर कापून आईची आरती करायला जातो आणि आईजवळ मागणं मानतो की आई आम्हाला यश दे. ह्यावेळी आमच्या दौडीच्या समारोपाला दे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे उपस्थित राहणार आहेत. माझी सांगलीकरांना कळकळीची विनंती आहे की आपल्या धर्मासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन ही दुर्गामाता दौड न भूतो न भविष्यती अशा स्वरूपात आपण पार पार करूया. आपण सगळ्यांनी तीन तारखेपासून बारा तारखेपर्यंत अखंड या दौडीच्या कामातच राहूया. माझी सगळ्यांना परत कळकळीची विनंती आहे.